छोट्या मोठ्या अडचणी आहेत, ते बघू आपण आपण. ठीक सर, चला.
आहेत ना, ते पण बोलके आहेत, थोडेसे जागरूक आहेत इतर बेड्यांच्या तुलनेत.
नाही, विचार आहे, विचार आहे.
हो, हे एक नंबर आहे.
हे कोणाचं आहे?
हे भावाचे.
तुझ्या? अरे चांगल्या शेतकऱ्याला सुद्धा कळणार नाही एवढं चांगलं सांभाळलं. होय साहेब, चांगल्या शेतकऱ्याला सुद्धा कळणार नाही एवढं चांगलं सांभाळलंय. आणि निघा काय ठेवले बघा ना.
मोठे बोकड. कितीचा आहे एक बोकड?
नाही सर, जास्त आहे, जास्त आहे. हा मोठा बोकड कमीत कमी 25 ते 30 हजाराला जाणार.
किती जणांच्या शेळ्या? एकट्याच्याच आहे का दोन चार जणांच्या?
एकट्याच्याच आहे.
कोणाच्या?
आणि ते कोणाचे?
नरेश पवार.
आणि ह्या कोणाच्या?
ते त्यांच्याच आहे.
हे गायरान जागा आहे का?
पट्टे मिळाले की गायरान जागा?
नाही, नाही, हे तुम्हाला कोणी सुचवलं?
तालुका कुठला आहे? पलीकडे. पलीकडे कुठला तालुका आहे?
यवतमाळ जिल्हा
आपला यवतमाळ, यवतमाळ, राळेगाव, राळेगाव.
राळेगाव तहसील आहे ना?
अरे राळेगावमध्ये बी सात आठ बेड्या आहेत.
हो, इथं कोणी घ्यायलेच नाही येणार, तर काय झाड लावून फायदा?
नाही, बाहेर जातं ना.
बाहेर शेतकरी येतात.
आता तुम्ही कांदा लावला, हे लावलं, बागेत नदी जवळ आहे.
कसं एक एक एकर शेती आहे.
किती?
पाण्याची टाकी कोणी दिली?
1 एकर म्हणजे बारीक आहे का बाबा? मला 1 गुंठा जागा आहे तर 3 किलो उड्या मारतो.
त्याच्यामध्ये झाडं लावाल का आपलं जगाचं?
हो, होतं का कापूस पोटापुरता?
हो, आता
काय काय पेरता?
पराठी.
तुरी आणि कापूस.
त्याच्यात भागतं? भागवायला लागेल ना तुमचं ते
आता पोटासाठी थोडंसं करावंच लागणार.
करावं करावं. नाही, तुमची आई धडपड आहे चांगली. सरपंच येत नाही?
फक्त खाली ठप्पा द्या म्हणते.
ठप्पा मागायला तरी किती दिवसांनी येतात?
हे आले तर आले, नाही तर ते नाही येत, आम्हाला द्यावं लागते.
ते इकडे येत नाही?
नाही, मतदान नाही द्यायला तिथंच झालंय.
मतदान मागायला बी येत नाही?
नाही, तसे ते मागायले, ते मतदान मागायले.
ते बी एका एका दोघात ज्याच्या मनात आलं का जायचं बा, तेव्हा येते ते.
पिक्चर मध्ये धावतात तसं नाही का?
आता कसं म्हणलं काकाजी? बस बस, तशीच कहाणी आहे.
आणि हा बेडा कदाचित
नाही, नाही, या बेड्याची ग्रामपंचायतला नोंद आहे का?
हो, लोन आहे.
नाही, नाही, ह्या मुलांच्या, अरे, हे बाई.
ए, ऐका ना, ए.
ह्या मुलांच्या आधार कार्ड, रेशन कार्ड वर नाव, तुमचे मतदान कार्ड आहेत का सगळे?
माझे निघातच आहे आधार कार्ड.
सर्वांचं, सर्वांचं.
सर्वांचे आहे.
म्हणजे कागदपत्र तुम्हाला सगळे आहेत, फक्त तुमच्याकडं ग्रामसेवक येत नाही, तलाठी बी येत नाही, सरपंच बी नाही, फक्त पोलीस येतात. हे पोलीस तुम्हाला सुखादुखात येतात.
सुखा दुःखामध्ये सगळं. ते बिचारे कसे असो, काही असो, पण त्यांच्याच पाहिलं झालं.
कोणाचे?
ए, एक एक बोला आता.
अरे, काय तुम्ही?
दुसरे लक्ष नाही दिले, पण ते बिचारे
कसं काय?
हे त्याने एवढा रस्ता त्यानंच केला समजा.
ते मागं का नाही, मदने सर आले होते तांडारीचा देवीला. तर ते मदने
ए, थांबा रे.
तर ते मदने सरांनी थोडंसं लक्ष दिलं. आम्हाला शेळी पालन दिलं होतं, ते बकऱ्या काही टिकल्या नाही. मग त्यानं असा विचार केला होता का आपलं बेड हे असंच का बरं राहत, तर हे रोड, एवढं रोड करून दिली आणि नाल्यापर्यंत पांदन करून दिली.
ते कोणी केलं?
मदने सर होता, त्याने मदने करायला लावलंय.
होता तेव्हा हे केलं होतं.
त्याच्यानंतर नाही?
नाही, मग काही.
त्याच्यानंतर काही.
पण त्यावेळेस ग्रामसेवक नाही आले?
कोणीच नाही आलं.
ते अवचित म्हणजे आता आमच्यासारखे अधिकारी आले तेव्हा त्याच्या मागं आले तर आले कोणी, तिकडून वरती आल्यावर, नाही तर असे येत नाही.
ग्रामसेवक नाही.
असं येत नाही. तुम्ही जाता का पंचायत समितीला?
हो.
हो, आता त्यांना जर आम्हाला बोलावलं तर आम्ही जातो तिथं.
ते तुमचं काम करतात का?
हो, करते असे.
ते म्हणजे काम करते म्हणजे असं नाही काम डायरेक्ट करते म्हणून, ते 12 महिने 2 वर्ष जाईन तेव्हा ते काम होईल.
म्हणजे एका कामासाठी वर्ष वर्ष येडा मारायचा, तेव्हा एक काम होणार. सरपंच आणि सदस्य बोलत नाहीत का?
काहीच नाही बोलत. ते ते दाबाचं काम करते, बेड्यातलं ते सब दाबून राहिले.
ते आम्ही बोललो. ते आम्ही बोललं फक्त.
ते नाली आलती, ते नालीचं त्यानंच दाबलं, सिमेंट गिमेंट सबन तिकडेच दाबलं.
आम्हाला ते नाली नाही काढून दिली, पार गटर राहिली तिथं. आणि ते मुलं तिथं खेळत राहिले.
नाली म्हणजे काय?
ते असे
Drainage line.
Gutter line.
ते म्हणे तुम्हाला काढून देतो म्हणे, सिमेंट येऊन आहे.
हाय, सब नेऊन आहे, पण ते त्यानं काहीच नाही.
फक्त आता काय तिथं गड्डा करून दिला एक आणि राहिलं तर.
इकडे बीडीओ साहेब बी नसेल, ग्रामसेवकच नाही तर बीडीओ साहेब.
येत.
अरे, त्याला मदत करा रे.
शांत राहा.
ठीक आहे, आता भोसले साहेबांनी सांगितलं की तुमच्याकडून त्यांना काय अशा अपेक्षा आहेत ते तुम्हाला भोसले साहेबांनी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं आहे शिक्षण. आता तुमच्याकडे ते लहान मुलं बसलेले आहेत, इथं पण काही मुलं आहेत, तर त्यांनी चांगलं शिक्षण घेणं अपेक्षित आहे. तुम्ही आता म्हणताय की तिथे तुम्हाला जाण्यासाठी वगैरे अडचण आहे, रोड वगैरे व्यवस्थित नाही आहे आणि मला वाटतं जवळ शाळा अंजी आणि साती किंवा त्या पुढे शिकायचं असेल तर यवतमाळमध्ये जावं लागतं. तर तरी तुम्ही तरी आता हे कसं आहे, लगेच तुम्हाला काय लगेच कोणी रस्ता होईल असं हे नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जरी इथे अडचण असली तरी तुम्ही तुमची मुलं शाळेत वगैरे पाठवणं अपेक्षित आहे. तुमचे जे मुलं आहेत, त्यांचे आई वडील वगैरे आहेत, ते तिकडं सोडण्यासाठी वगैरे जाऊ शकतात, तर ते जाणं अपेक्षित आहे. आणि जे छोटे मोठे इश्यूज जे आहेत, म्हणजे तुमचं जात प्रमाणपत्र असेल किंवा कोणाचं आधार कार्ड किंवा बँकमध्ये अकाउंट वगैरे निघत नाही किंवा एखादी सरकारची योजना आहे त्याचा तुम्हाला लाभ भेटत नाही, तुमच्याकडे कोणी अपंग वगैरे असेल त्यांना जे सरकार मदत देतं ते भेटत नसेल, तर तुम्ही हे तुमच्यातले पण इथले जे काही तरुण असतील किंवा हे पवार असतील त्यांना तुम्ही सांगा, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येईल ते तसं बघता ते आमचं काम नाही आहे, पण दुसऱ्या वेगवेगळ्या खात्याचं काम आहे. पण तिथं आम्ही जे तिथले अधिकारी किंवा तिथले जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांना आम्ही बोलू आणि तुमची जे काय अडचण असेल ते अडचण आम्ही मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला काय काय बोलले की घरकुलचा इश्यू असेल ते बघू आम्ही, म्हणजे काय तुमचे काय डॉक्युमेंट्स नसतील किंवा दुसरा कोणता इश्यू असेल तर तिथले जे संबंधित अधिकारी असतील त्यांना बोलू आम्ही आणि त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. त्यानंतर जे आणखी भोसले साहेबांनी सांगितलं की तिथं स्वच्छता वगैरे असणं अपेक्षित आहे. आता इथं तुम्ही आता कोणतं म्हणलं की आम्ही दोन जनरेशनपासून इथं राहतोय, म्हणजे तुमचे खूप दिवसापासून तुम्ही इथं राहताय, तर आता हे तुमचंच भाग आहे, तुमचंच घर आहे, तर आपण स्वतःच्या घराची स्वच्छता ठेवणं हे तुमचं काम आहे. तर अशी अपेक्षा आहे की तुम्ही सगळे लोक व्यवस्थित, हे तुमचाच सगळा परिसर आहे तर तो एकदम स्वच्छ असावा, सुंदर असावा, त्याच्यासाठी तुम्ही सगळे लोक प्रयत्न कराल अशी अपेक्षा आहे. आणि जशी तुम्हाला मी जसं बोललो की पोलीस सोडूनही तुम्हाला काय अडचण असतील, दुसऱ्या वेगवेगळ्या तुम्हाला वेगवेगळ्या अडचणी आहेत, जसं मी म्हणलं बँकेचा असेल, घरकुलचा असेल किंवा कोणती सरकारची योजना असेल त्याचा लाभ भेटत नसेल, तिथं जे जे काय अडचणी असतील तिथं तुम्ही तुमच्यातले जे तरुण असतील किंवा हे पवार असतील त्यांना सांगा आणि त्याच्यातनं आपण जे आमच्याकडे आले तर आम्ही त्याच्यातनं मार्ग काढण्यासाठी 100% प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि थांबतो.
देश एक बाजूला चंद्रावर चालला आणि आपण एक बाजूला नशेमध्ये बुडत चाललो. म्हणजे आज भारतामध्ये, भारतात महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये वर्धा या ठिकाणी आपण आलो. तुमच्याकडे पाहून मला असं काहीच वाटेना झालं, म्हणजे मी चांगल्या ठिकाणी आलो साहेब असं वाटतं. आणि पारधी समाजाचा सुद्धा भाग्यातून आजचा हा बेडा, म्हणजे मला वाटतं आज दुसरा देवता या ठिकाणी आपल्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे IPS, म्हणजे साहेबांचं मनापासून अगदी कौतुक करावं तेवढं कमीच आहे. माझी आज पहिलीच भेट आहे, पहिली भेट झाली होती, परंतु त्यावेळेस आमचा संवाद झाला, परंतु आज पहिलीच भेट त्यांची. सिक्युरिटी साहेब, आपल्याला जायचं आहे भेटायला. तुम्हाला माहीत नसेल, तुम्हाला आता ते कोणतरी मावशी म्हणले की बाबा इथं पोलीस येतात, साहेब कोण आहे तुम्हाला माहीत नसेल. शिकला असता तर कळलं असतं, आहे का नाही? आपल्याला सगळ्यात मोठं साहेब, आम्हाला कसं असतंय, आमचे सगळ्यात मोठं साहेब म्हणजे हवालदार आणि फौजदार. म्हणजे फौजदार बसले तुमच्या पुढे, हे जिल्ह्याचे प्रमुख आहेत.
गोयल साहेब आले होते ना?
म्हणजे गोयल साहेब. आणि महिलांना जोपर्यंत स्थान देत नाही तोपर्यंत मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येणार नाही. मुलं ज्यावेळेस शिकतील त्यावेळेस देश कळेल, त्यावेळेस जग कळेल, त्यावेळेस न्याय कळेल. आणि न्याय कळल्यानंतर आपल्याला काय पाहिजे, काय नको, कुणाकडे न्याय मागितला पाहिजे हे कळणार आहे. पण तोपर्यंत मुलं शिकवली पाहिजे. आपण जर मुलं शिकवली नाही तर आपल्याला जग कळणार नाही. आपण कोणाच्या ग्रामसेवक कोणासाठी काम करत आहे असा प्रश्न करण्याची ताकद कधी निर्माण होणार? ज्यावेळेस आपण शिकलो. बरोबर? घरं झाली, रस्ता झाला. मला वाटतं या ठिकाणं दारू वगैरे चालते का थोडंफार? काढत असतात? पेत नाही, पण दारू काढत असतात?
पहिलं काढो सर, आता नाही आहे सर, 1.5-2 महिने झाले.
बंद केला?
बंद होऊन आहे.
का बंद केला?
का बंद केला का? तेच तुमचीच मेहरबानी.
कशामुळं?
गाळणातून, पैदल, नाल्यातून, तेच तुमचीच मेहरबानी.
बर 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 बरं, असू द्या, काय अडचण नाही.
नदीतून. तिकडून.
नाही, चांगलं बोलते, ते बोललं पाहिजे, बोललं पाहिजे. उलट चांगलं आहे. नाही नाही, एक तरी माणूस असा तयार झाला पाहिजे प्रश्न करणारा.
पाण्याच्या टाक्या सर, पाण्याच्या टाक्या उभ्या करून आमचं 5 लाखामध्ये नाव टाकलं.
हा.
खरं सर, 10 रुपयाचा धंदा केलो, पण 5 लाखावर आम्हाला पोझिशनवर टाकलं.
ए ए थांब रे, काय परत बोल.
ए.
पाण्याच्या टाक्या जेवढ्या बेड्यात होत्या सर, तेवढ्या उभ्या केल्या, तसं फोटो घेतलं.
हा
आम्हाला असं म्हणलं का तुम्हाला काहीच नाही करत तुम्ही, म्हणलं सर धंदा 10-20 किलोचा असन कोणाचा, तुम्ही फोडा म्हणलं, तुम्हाला मनाई नाही आहे.
हा हा.
पण त्यांनी पाण्याच्या टाक्या उभ्या करून तसे फोटो खिचून याच्यावर टाकलं आमच्यावर. खरंच सर, आम्ही 5 लाखाचं.
म्हणजे
5 लाख रुपयाचा दावा टाकला.
दारू विक्रीचं ते.
हा, बॅनर बॅनर उभे करून.
14, 14, 15 आहे.
14-15 का? घरकुलं मिळले का?
हो, काही घरकुल मिळले.
नाही, बाकी भेटायचे.
शासनाचे अधिकारी येतात का?
हो, अधिकारी.
ग्रामसेवक वगैरे येतात का?
नाही, ते तर त्याचं
हे तिथून गावातूनच पाहते आणि चालले जाते.
ते गावातूनच तिकडूनच बोलवते आणि तिकडे सांगा म्हणते, इकडे बेड्यावर येतच नाही.
तलाठी भाऊसाहेब?
हम्म.
तलाठी नाही येत आणि कोणीच नाही तिकडंच, तिकडे गावात अशा म्हणजे एखादा आला तर आला.
एखादी वेळेस मारला.
कधीच नाही.
एखादा आला तर.
अवचित एखादी वेळेस.
पोलीस तरी येतात का?
हो हो, ते तर येते.
पोलीसवाले पण नाही येत. हे काकाजी पहिले येते.
ते तर पाहुणे आपले.
हे काकाजी पहिले येतात.
यावले रस्ता दिसते, पण आंजीवाल्याले नाही दिसत, बाकी साहेबांना नाही दिसत.
पोलीस का करते तेव्हा?
तर तुम्हाला तेच म्हणत आहो ना, पोलीसवाल्याले.
नाही असं
पोलीसवाल्याला काय नाही, पोलीसवाल्याला रोड नाही पाहत, काही नाही पाहत, एवढ्या पाण्यातून येते पोलीसवाले. अरे बाकी
बाकी रोड पाहिजे, एवढं गार्डनातून कसं येणार?
ते बरसातीत दवाखान्यात कसं न्या म्हणून पंचायतीत आहे. काय काय जे असे म्हातारे राहिले, त्याले जे दवाखान्यात न्यायचं राहिलं, ते खाटावर टाकायचं, चौघांनी उचला तर.
प्रगती म्हणून काय, विचार म्हणून काय, जग म्हणून काय, लोक काय, ते शिकले म्हणून अधिकारी झाले, शिकले म्हणून अधिकारी झाले. मला जर अजित म्हणला असता केवढं चांगला बेडा आहे, तर मी आलोच नसतो का? तुम्ही विचाराने खूप पुढं आहे, खूप पुढं आहे, म्हणजे चांगला आहे. परिस्थिती जमते माहिती आहे. काही ठिकाणं आज सुद्धा 8-8 दिवस चूल पेटत नाही, हे दुःख वाटतं. 8-8 दिवस या नेरमध्ये पलीकडं ते कोणता बेडा आहे, अंजनी बेडा आहे, 8-8 दिवस चूल पेटत नाही. ज्यावेळेस मागायला जायचं तेव्हाच पोट भरायचं. अनेक नेते जातात, अनेक पुढारी जातात, तिथे भेटतात, फोटो काढतात, निघून येतात. गेले 20 वर्ष त्यांच्याकडे कोणी बघतच नाही. आणि यवतमाळमध्ये तेवढे दोन गाव असे आहेत की ते साहेब इथं हा उन्हाळा आहे, मुंबईला मागायला जातात, पुण्याला मागायला जातात, तिकडून मागून येणार आणि पाऊस पडायला झाला, पाऊस पडायला लागला की ते माघारी येतात, पाल घेतात, गावाशेजारी पाल ठोकतात, त्यांचं गाव आहे तिथं पाल ठोकतात. तिथं दुःख एवढं वाटतं की गेल्या वर्षी एक महिला, एक बाळ आणि एक माई साप चावून मेले. खूप दुर्गंधी आहे तिथे, गरिबी आहे तिथे.
पारधी समाजातला पहिला बेडा आहे.
त्यावेळेस साहेब इथे येऊन गेले.
गोयल साहेब आले होते का इथं?
तिकडे साहेब आले.
इथे आले होते का साहेब?
मेळावा घेतला होता.
बरं, ठीक सर.
शेळी पालनला.
शेळीपालन 10 शेळ्या आणि एक बोकड मिळते. तुम्हाला शेती आहे त्याला पाईपलाईन मिळते, मोटर मिळते, सौरचे बोर मिळते.
पण काही जागी नावी नाही शेती. हे आजोबाच्याच नाही राहून गेले.
पलटी होते ना, सातबारा करत नाही.
सातबारा आहे.
बोला ना सर.
बोला, सगळं युट्यूबवर योजना माहिती आहे.
हॅलो.
पारधी समाजासाठी.
अशी हर वर्षी मोहीम चालवायची तुम्ही.
काही इमर्जन्सी करत नाही. तुम्ही या माझ्याकडे, मी तुम्हाला डायरेक्ट नर्सरीत घेऊन जातो.
नर्सरीत झाडं देऊ आपण.
तुम्हाला फ्रीमध्ये किती झाड लागते, जसं वड, आंबा, पिंपळ, नीम, आपलं हे कडुनिंब, अजून जांभूळ, असे नाही का पाच सहा प्रकारचे झाडं, प्रत्येकाला एक एक द्या दत्तक.
पिंपळ, हे जे चांगले झाड आहे. कडुनिंब.
त्याला एक दम द्यायचा. हे झाड जगलं तरच तुम्हाला राशन भेटल, तरच तुम्हाला ते 1500 जे भेटते शासनाचे, ते हे मेलं तर ते पैसे बी तुमचे बंद होणार आहे.
हो, हो.
काहीतरी कसं ते एक हे द्यावं लागतं त्यांना.
जी, जी सर.
मोटिव्ह किंवा टार्गेट द्यावं लागतं.
प्रशांत, हो. आम्ही निघालोय प्रशांत तुझ्याकडे.